प्रसारित करत आहोत डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन. वाचक स्वर आणि सादर करते प्रवीण चिपळूणकर. श्रोते हो, गेल्या भागात आपण हिर्डेकर सरांच्या प्राथमिक माध्यमिक शालेय जीवनातल्या आठवणी, त्याचबरोबर घरच्या व्यक्तीमुळं घर असूनही वाट्याला आलेलं बेघर जगणं याविषयी आपण ऐकलं. आजच्या भागातही आपण या दिवसातल्या सरांच्या आणखीही काही आठवणी, त्या कठीण काळात साथ दिलेल्या माणसांविषयी आणि त्यांच्या आईचं व्यक्तिमत्व कसं होतं याबाबत आता जाणून घेऊया.
केरबा अण्णांच्या घरी डॉक्टर फणसळकर हे प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी राहायचे. ते कुस्ती खेळणारे होते. क्वचित बापू जर भांडायला आला तर डॉक्टर त्याला रागवायचे आणि घालवून द्यायचे. अण्णा पण रागवायचे. पुन्हा याही घरी तो त्रास द्यायला येईल म्हणून आम्ही माळावरच्या दगडू तात्यांच्या घरी सोप्यात काही दिवस राहिलो. गजानन दादा, शामराव दादा आणि दगडू तात्या असे तीन भाऊ आमची ही माळावरची भावकी, त्यांनी आम्हाला खूप आधार दिला. दगडू तात्यांना सुद्धा बापून खूप त्रास दिला. मग पुन्हा आम्ही त्याच गल्लीत कुंभारांच्या घरी राहिलो. कुंभाराई आणि ताई ही सगळी प्रेमळ माणसं, दत्तादादा आणि नाथादादा, बेबीताई ही सगळी मंडळी कुंभारकाम, शेतीकाम करणारे होते. शिवाय ते तलाठ्यांचं दप्तर सुद्धा सांभाळायचे. तलाठ्यांचं ऑफिस सुद्धा घरातच होतं. त्यामध्येच आम्ही राहिलो होतो काही दिवस. असा हा घर असून दारोदार फिरण्याचा दुर्दैवी फेरा चालूच होता. या सर्व घरातून आम्हाला प्रत्येकानं प्रेमानं आणि मायेनं वागवलं. मी अजूनही या सर्वांचं ऋण मान्य करतो. त्यांनी संकटकाळी केलेली मदत कायम माझ्या स्मरणात आहे. खेड्यामधून माणूस उपाशी राहत नाही, निर्वासित होत नाही. अडलेल्या नडलेल्याला गाव आसरा देतोच. तसंच या अनेक चांगल्या मनाच्या लोकांनी आम्हाला संकटकाळी निवारा दिला, माया दिली, खूप मदत केली. हा सगळा काळ हा मानहानीचा आणि अवहेलनेचा होता. असे दिवस केवळ व्यसनी भावामुळे आपल्या नशिबी आले. त्यामुळे असा व्यसनी माणूस पुन्हा आपल्या घरी न जन्मो अशी मी मनोमन प्रार्थना करायचो. पण दुर्दैवानं दुसऱ्या बंधूंनी सुद्धा तोच कित्ता गिरवला. घरातून आम्ही खूप वर्ष बाहेरच होतो. एकदा रात्री तर कडाक्याची भांडणं झाल्यानंतर आम्ही रात्रीच्या रात्रीच भोगाव ते पोहळे चालत जाऊन माझी एक चुलत बहीण बेबीताई यांच्या शेतावरील घरात राहिलो. तिच्या सासूबाई खूप प्रेमळ होत्या. त्यांनी काही दिवस निवारा दिला. मला खूप दुःख व्हायचं. एकदा अशीच मोठी भांडणं झाल्यावर मरळीमध्ये वहिनींच्या घरी गेलो. वहिनींच्या आई स्वभावानं खूप गरीब पण खूप प्रेमळ होत्या. मला नेहमी त्यांच्यासमोर गेल्यानंतर अपराधी वाटायचं.
बापू हा दारू पीत असलेला माणूस आहे हे यांना कोणी सांगितलं असेल की नाही? एवढ्या चांगल्या माणसांची फसवणूक तर झाली नसेल ना, असं मला नेहमी वाटायचं. एका प्रसंगी, तो कदाचित पाडव्याचा सण असावा, गावात कुणाकडेच जाऊ नये असं वाटलं. आपल्यामुळे या लोकांना आम्हाला आसरा देऊन बापूचा त्रास का असं वाटायचं. आम्ही सोनाराच्या शेतात पुनाळ्याच्या माणसांची वस्ती होती, त्या वस्तीवर राहायला गेलो. त्या वस्तीवर झापात दोन दिवस राहिलो. गावात स्वतःचं घर असून सुद्धा असं वणवण फिरणं आपल्या नशिबी का आलं, नेहमी असंच वाटत राहायचं. सकाळी शाळेत जाताना एक घर असायचं, तर दुपारी सुट्टीत घरी येताना आई वडील भीतीनं दुसऱ्याच कुणाच्या तरी घरी असलेले आढळायचे. वडील मी कोल्हापूरला आल्यानंतर सांगायचे, बाळ तू कोल्हापुरात घर घे, एका खोलीचं असू दे पाहिजे तर, पण आपण काही गुंठे जमीन विकू. तात्यांनी तर बापूची अगदी भीतीच घेतली होती. तेव्हा गाव सोडून जाणंच बरं असं त्यांना वाटायचं. पोलिसात तक्रार केली तर मारहाण करून त्याला सोडून द्यायचे. बापूला वर्षातून दोन तीन वेळा दसरा, दिवाळी, पाडवा अशा सणासाठी खादीचा झब्बा, विजार, टोपी, बूट असा पेहराव लागायचा, नाहीतर भांडण हे ठरलेलंच. जेवायला मटण, अंडी हे नेहमीच पाहिजे अशी त्याची खंडणी वजा मागणी असायची. घरातील सगळ्या वस्तू म्हणजे खुरपी, पहार, कुऱ्हाड अशा कोणत्याही वस्तू दारूसाठी तो विकायचा. एकदा तर माळ्याच्या फळ्याही त्यानं काढून विकल्या. विकण्यासारखं जे जे काही होतं ते सर्व त्यांनी दारूसाठी विकलं. आपली तांब्याची भांडी इतरांच्या घरात दिसली की आईचा जीव तिळतिळ तुटायचा. हे छळसत्र खूप वर्ष सुरू होतं. वहिनींबरोबर काही वर्षाचा संसार त्यानं केला. वहिनींना सुद्धा तो कायम मारझोड करायचा. माझे वडील खूपच तापट, करारी, स्वाभिमानी. वाट्याला आलेली थोडीशी जमीन कसण्याचा ते प्रयत्न करत होते, पण बापू ते करू देत नव्हता. शेती, एसटीवरची हमाली याबरोबरच ते जनावरांच्या बाजारात हेड्याचं काम करायचे. बैल, म्हैस, गाय यांच्या खरेदी विक्रीत दोन्ही बाजूकडील थोडे थोडे पैसे मिळायचे. रविवारी ते कोल्हापूरच्या बाजारात जायचे. कधी कधी सोमवारी वडगावच्या बाजारात जायचे. काही वेळा चांगली मिळकत व्हायची. तेव्हा ते खूप बाजार, धान्य, खाऊ, खेळणी घेऊन यायचे. खेळणीसुद्धा आणली आहेत म्हटल्यावर बाजारात चांगली कमाई झाली असणार असं आम्हाला कळायचं. गावातील बरेच लोक बैलांच्या खरेदी विक्रीसाठी त्यांना घेऊन जायचे. जनावरांच्या वर्तनाचा, ठेवणीचा त्यांचा अभ्यास होता. शेती दुसऱ्यांना कसायला दिल्यामुळे त्यातून येणारं उत्पन्न, तात्यांची हमाली आणि हेडेपण हेच आमचं उत्पन्न होतं, पण ते तुटपुंज होतं. पण तात्या हिंमतवान होते. दुर्दैवानं थोरल्या मुलग्याचं व्यसन, मारहाण, दुसरा मुलगा घर सोडून गेलेला, अशा स्थितीमुळे ते पूर्ण खचून गेले होते. मी मात्र शिकत होतो. मी पुढे नोकरीला लागणार याची त्यांना खात्री होती आणि या एकाच आशेवर आई वडील जगत होते.
आपल्या चार भावात तात्या लहान होते. ते स्वतः शेतात कष्ट करायचे. सगळ्या भावात वाटून आलेली जमीन सर्वात कमी, तरीही ती कशीबशी आम्ही कसत होतो. तात्यांचा स्वभाव स्वाभिमानी असल्यामुळं कुणापुढे ते शरण जायचे नाहीत. काम करून सन्मानानं जगायची अशी त्यांची जिद्द होती. माझ्या शिक्षणासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. अधेमध्ये चुलत काका त्यांच्याकडे शेती होती, त्या हिशोबातून थोडे पैसे द्यायचे. पण घरातील जेवणाचा डबा मात्र तात्या कोल्हापुरास एसटीनं पाठवायचे. तोही तसा त्रासाचाच प्रकार होता. मी काही करून शिकावंच असं त्यांना वाटायचं. नंतर मी स्वतः नोकरी करून शिकायचं ठरवलं. त्यावेळी त्यांना खूप आनंद झाला. बापूच्या त्रासानं खचलेल्या, आत्मविश्वास गमावलेल्या तात्यांना नवं बळ आलं. मी माझ्या तुटपुंजा पगारातून काहीतरी घरी पाठवायचोच. तात्यांच्या आशा पल्लवित झाल्या. मी त्यांना नंतर हमाली बंद करा म्हणायचो, पण मला भरपूर पैसे पाठवता येत नसल्यामुळं ते हमाली करतच राहिले. तात्या तसे हौशी होते. चांगले कपडे परिधान करणं, कोट वापरणं, शहरातून चांगलं खायला आणणं, घरात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी भरपूर खरेदी करणं त्यांना आवडायचं. ते कोल्हापुरात आले की त्यांना घरी नेण्यासाठी भरपूर बाजार करण्यासाठी खूप पैसे हवे असायचे. पण माझ्या अल्पशा पगारातून मी त्यांना पाचशे हजार एकाच वेळी कधीच देऊ शकलो नाही. त्याचा त्यांना राग यायचा. सुरुवातीला माझा पगार होता चाळीस रुपये. त्यावेळी पाच ते दहा रुपये देणंही शक्य नव्हतं. पुढे तोच पगार ऐंशी रुपये झाला. नंतर ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये एकशे ऐंशी झाला. घाडगे पाटीलमध्ये गेल्यानंतर दोनशे चव्वेचाळीस रुपये झाला. यातील काही रक्कम म्हणजे पंचवीस तीस रुपये मी महिन्याला घरी पाठवत असे. पुढे हायस्कूलची नोकरी लागल्यानंतर मात्र दर महिन्याला शंभर किंवा दीडशे रुपये मी देऊ शकत होतो. शेती दुसऱ्याच्या ताब्यात आणि हमालीतून सुद्धा काही फार मिळायचं नाही. या आर्थिक अडचणीमुळं तात्या फार चिडायचे, आईवर रागवायचे. पुढे खूप चांगले दिवस आले. मी प्राध्यापक झालो आणि तात्या एकोणीसशे शहाऐंशीमध्ये अकाली वारले. तात्यांना भरपूर हवे तेवढे पैसे, भरपूर बाजार, चांगले कपडे घेण्याची माझी स्वप्न अपुरीच राहिली. या आठवणींनी कधीकधी मी कासावीस होतो. माझं मलाच खूप अपराधी वाटू लागतं. पण काय करणार, दिवसच तसे होते. तात्यांना मोटारीतून फिरवायची इच्छा होती, पण सगळंच राहून गेलं. आईचं अंतःकरण आभाळा एवढं, ओथंबून आलेल्या घनासारखं मन, करपलेल्या होरपळलेल्या भुईला रित होऊन चिंब करून गारवा देणारं अंतःकरण होतं तिचं.
माझ्या आईचे आई वडील म्हणजे आजी आजोबा पाहण्याचं नशीब मला लाभलं नाही. कुणी दिलं तिला असं मायावेडं मन? दबलेल्या दमलेल्या सासूरवाशिणींना तिचे शब्द गुणकारी मलमासारखे वाटायचे. अंगणात बागडणाऱ्या पोरांना तिची हाक देवदूताचं गाणं वाटायचं. राग, लोभ, हेवा, तिरस्कार, कपट, स्पर्धा हे शब्द तिच्या मनाला कधीच स्पर्श करू शकले नाहीत. जिव्हाळा, माया, प्रेम, लळा, ओलावा अशा या भावनांनीच तिची ओटी सदैव भरलेली होती. गरिबी, अवमान, वणवण यांचं अधिराज्य तिच्या संसारावर होतं, पण ती होती नेहमीच श्रीमंत. औदार्याची, माणुसकीची, प्रेम भरल्या हाळीची रत्न आणि आभूषणं लेवून. माझी आई सुंदर आणि देखणी होतीच, पण तिच्या अंतरंगातलं सौंदर्य तिच्या बाह्य सौंदर्यापेक्षा नेहमीच वरचढ होतं. खाष्ट आणि कोपिष्ट अशा माझ्या वडिलांशी तिनं आनंदानं संसार केला. मला आठवत नाही की तिनं कधी हट्टानं एखादा दागिना किंवा गोडधोड पदार्थ मागितला असेल. तिचं घरादारात वावरणं हाच साऱ्या घराचा गोडवा होता. अर्ध आयुष्य दुःखात लोटलेल्या व्यसनी लेकाचाही तिनं कधी दुस्वास केला नाही. ती आपल्याला भेटावी, आपण तिला भेटावं असं ज्याला कधीच वाटलं नव्हतं अशा माझ्या भावाला मी भेटू दिलं नाही तर ती रुसून बसायची, माझ्याकडे पाहायची सुद्धा नाही. असं कसं होतं तिचं मन एवढं क्षमाशील? कुणी दिली असेल तिला बुद्धाची शिकवण आणि येशूचा संदेश? तांदूळ निवडायला अंगणात आल्यावर तिला भेटायला चिमण्यांचा थवा उतरायचा. शेती गहाण असल्यामुळं तांदूळ विकतच आणावे लागायचे, पण तरीही तिचे हात चिमण्यांना घास देण्यासाठी सरसावायचे. माझी आई धोंडूबाई गावातील सगळ्यात प्रेमळ आई अशी तिची ओळख होती. तिचं नाव धोंडूबाई का ठेवलं असेल किंवा कुणी ठेवलं असेल असा प्रश्न मला नेहमी पडायचा. पुनाळच्या मगदूम घराण्यातील सधन कुटुंबात जन्मलेली, घरच्या सगळ्या परवडीमध्ये भांडणं, मारामारी, मुलाकडून मार खायला लागणं, ज्यांच्या घरी आम्ही राहिलो तिथं काम करायला लागणं, असे सारे कष्ट तिला करायला लागले. हे सगळं ती सोसायची, तरीही चेहऱ्यावर मात्र आनंद आणि समाधान असायचं. दुर्दैवानं मारहाण करणाऱ्या मोठ्या मुलाच्या नावानंच तिला गावात ओळखायचे, म्हणजेच बापूची आई. आपल्याला सातत्याने मारहाण करणाऱ्या मुलाला दुसरं कोणीतरी मारलं तर ती त्यांच्यासाठी कळवळायची. एके दिवशी कळे परिसरातील साळोखे पोलीस हवालदारांनी बापूला बांबूच्या छळकापीनं खूप मारलं. साळोखे हवालदार सिनेमातल्या व्हिलनसारखे दिसायचे. त्याचंही बापूवर प्रेम होतं. त्यांचा अमानुष मार पाहून आई त्या दिवशी जेवली नाही. माझी आई अत्यंत समाधानी वृत्तीची होती. कशाचाही मोह, लोभ, हाव तिला नव्हती. आपल्या आपल्या घरात सारीजणं आनंदात असू देत हीच तिची प्रार्थना असायची.
घरातली भाकरीची बुट्टी आणि भाताचं भांडं पूर्ण रिकामं कधीच नसायचं. कुणीही घरी आल्यावर जेवून जा असा तिचा आग्रह असायचा. आई, जेवण नाही घरात एवढ्या लोकांना असं म्हटल्यावर ती म्हणायची, अरे आहे त्या चतकुरीत थोडं थोडं खाऊ, एक तीळ सात जणांनी वाटून खाता येतो. हे तिचं अगदी हुकमी बोलणं असायचं. गावात सासूरवास असलेल्या सुनांची ती काळजी करायची. रस्त्यातून नदीला किंवा पाण्यासाठी जाणाऱ्या अशा सुनांना ती बोलवून चहा देत असे. कधीकधी त्यांच्या डोक्यावर खोबरेल तेल घालत असे. भेटलेल्या माणसांची माया करायची, मुका घ्यायचा, काही खायला द्यायचं, हे ती नित्यनेमानं करत असे. लहान मुलांना सुद्धा ती कधी रागानं बोलली नाही. दादा, अक्का, बाळा ही तिची हाक मारण्याची विशेषण. कुणी वेडंवाकडं बोललं तर वंगाळ सबूत तोंडातून काढू नये बाळ असं ती प्रेमानं सांगायची. कुणाचंही वाईट चिंतू नये. कुणीतरी मोठा झाला तर त्यांच्या सावलीला आपल्याला कधीतरी बसायला मिळेल असा अत्यंत टोकाचा आशावाद होता तिचा. दारात आलेल्या कुत्र्याला सुद्धा ती कधी हाड करायची नाही. आशेनं आलंय ते, एक तरी तुकडा टाका, उपाशी असेल म्हणून आलंय असं म्हणून ती दोन तुकडे टाकायची. एकदा एक कुत्री गल्लीत व्यालेली होती. आम्ही रात्री जेवताना ती नेहमी यायची. त्या कुत्रीला ती शिळी भाकरी घालू द्यायची नाही. वहिनीला सांगायची, अगं तिच्या अंगावर चार बाळं पित्यात, तिला ताजी भाकरी दे. माझ्या आईचं अंतःकरण संताचं होतं. प्राणीमात्रांवर दया, माणसांवर प्रेम, वेली झाडांवर प्रेम, सगळं मायेनं भरलेलं, जणू मायेचा सागरच. मला आश्चर्य वाटायचं, या माऊलीवर एवढे चांगले संस्कार कुणी केले असतील? तिचे आई वडील आणि माझ्या वडिलांचे आई वडील म्हणजे दोन्हीकडचे आजी आजोबा पाहण्याचं भाग्य मला लाभलं नाही. तिच्या आई वडिलांनी तिला कसं घडवलं असेल? आई फार शिकलेली नव्हती, म्हणजे काहीच नाही, पण म्हणी, ओव्या आणि यमक जुळवून बोलण्याची कुशाग्र बुद्धी आणि हजरजबाबीपणा हे सगळं तिच्याकडे होतं. प्रत्येक प्रसंगी अगदी प्रसंगानुरूप ते ती मांडायची. माझे दोन्ही भाऊ आईवडिलांना काहीही मदत करत नव्हते, उलट त्रासच देत होते. त्यांचा मला राग येत असे. तेव्हा आई म्हणायची, भांडत झगडत भाऊ असावा पाठीवर, वाद्या वैऱ्याची काठी झेलीत वरच्यावर. अर्थात काठी झेलणाऱ्या भावांच्या ऐवजी काठी हाणणारे आणि चाकू घेऊन मारायला येणारे भाऊ मला भेटले. घरी कोणी काहीतरी दिलं तर त्यावर आम्ही काही बोललो तर ती रागावून म्हणायची, शेजीनं दिली भाजी आमली कशी म्हणू, माझी तुटल माया भन. शेजाऱ्यांनी काहीही दिलेलं आनंदानं खायचं असा तिचा आग्रह असायचा. तिचे भाऊ बाबू मामा, ज्ञानू इंग्रज मामा कधीतरी बुधवारी बाजार दिवशी यायचे. त्यावेळी ती खूप हरखून जायची. सावळा माझा बंधू आला ग माझ्या दारात, जशी समिंदराच्या काठाला गलबत.
बापूला ती लाडका म्हणून तांदळाची भाकरी करून द्यायची आणि आम्हाला मका किंवा नाचणीची भाकरी असायची. ती तांदळाची भाकरी तळाला असायची. त्यावर ती म्हणायची, तांदळाची भाकरी तळाला आणि बसलाय माझ्या मुळाला. अत्यंत तापट स्वभावाच्या माझ्या वडिलांच्या बरोबर सगळ्या अडचणींचा डोंगर घेऊन तिनं संसार कसा काय केला असेल याचं मला आश्चर्य वाटतं. सगळ्या अडचणीत, कठीण प्रसंगात धीरानं, शांततेनं, संयमानं, प्रेमानं राहायचं कसब तिनं आत्मसात केलं होतं. ती माझ्यासाठी देवदूतच होती. स्वभावानं ती खूप प्रेमळ होती, तशीच खूप धार्मिकही होती. ती मला बाळ अशी हाक मारायची. सर्वांबरोबर ती अहोजाहो बोलायची. माझं नाव भगवान, पण ती कधीतरी मला भगवंता म्हणायची. तिच्या मनात, डोक्यात प्रचंड आशावाद ठासून भरलेला होता. तिचं प्रेमळ अंतःकरण माझ्या स्वभावात संक्रमित झालं. पण मी सुरुवातीपासून धार्मिक नव्हतो. तिच्या देवाच्या पूजा अर्चेसाठी मी नदीतून तिला ताजं वाटणारं पाणी आणून देत होतो. आई मनोभावी देवपूजा करायची. देवपूजासाठी ती आवर्जून जाईची फुलं परसबागेतून आणून देव स्वच्छ करून त्यांची बसण्याची वस्त्र अंथरून देव आणि पूर्वजांचे टाक ती पूजायची. तिला नेहमी वाटायचं की मी अधेमध्ये देवपूजा करावी. मी म्हणायचो, अगं आई, माझ्यासाठी तूच देवी आहेस, मी तुलाच नमस्कार करतो. देव या संकल्पनेचं रूप ज्यांच्या ठाई आहे अशी अनेक देव माणसं मला भेटली. मी नाईलाजानं आईसाठी देव प्रासंगिक मान्य केला.
श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन.
माझी आई अतिशय निगर्वी, नम्र, हळवी, प्रेमळ होती. ती प्रत्येकासाठी हळहळायची. एकदा कोल्हापुरात आल्यानंतर मी, तात्या असे मिळून स्टँडवर एस टीसाठी येत होतो. वाटेत काही पोलीस दिसले. ते अटक केलेल्या आरोपीला बेड्या आणि दोरी लावून नेत होते. ते पाहून तिला रडू आलं. ती मला विचारू लागली, या बाबाला आता नेऊन हे पोलीस मारणार काय रे? मी म्हणलो नाही. तरी पण ती म्हणाली, मी पोलीस मामाला सांगतो त्याला मारू नका म्हणून. जगी जे दीन अतिपतित तयांना प्रेम अर्पावे या उक्तीप्रमाणे ती वागायची. दुःखात, अडचणीत आजारी माणसाला भेटून येणं, तिच्या भाषेत थाळी मारून येणं हा तिचा नित्यक्रम असे.
जाताना सोबत बिस्किट पुडा किंवा घरातली काहीतरी वस्तू बरोबर असणारच. आम्ही कोल्हापूरहून जाताना काहीही खाऊ नेला तरी तो चार पाच घरात ती वाटत असे. पुढे आम्हालाही ती सवय लागली. कधीतरी मी जर ब्रेड घेऊन गेलो असेल तर आपल्याला आणि आपल्या लाडक्या मोठ्या सूनबाईला दोन स्लाईस ठेवून इतर सर्व ब्रेड ती वाटून टाकायची. कोल्हापुरातून आल्यानंतर तिला खायला काहीही दिलं तरी ते मला कागदात बांधून द्या, माझी लक्ष्मी नाही, मी एकटी कशी खाऊ, असं म्हणायची. बुधवारी कधीकधी बाजार झाल्यानंतर तात्यांना बरे पैसे मिळाले तर मासे किंवा मटण आणलेलं असायचं. ते माझ्या मामांकडे पुनाळला जाऊन देऊन यायचं असा तिचा आग्रह असायचा. बुट्टी भरून कोकणी वडे, भाजलेले मासे, मटण ही शिदोरी पुनाळला वरचेवर पोहोचवायची. तिला आपल्या माहेरचा खूप अभिमान वाटायचा. आमची घरची गरिबी असून आपल्या श्रीमंत भावाकडे, म्हणजे एक ज्ञानूमामा आणि दुसरे बाबू मामा, यांच्याकडे तिनं कधीच पैसे मागितले नाहीत. तिला कशाचाच आणि कधीच मोह झाला नाही. असं निर्मोही राहणं तिला कसं बरं जमत होतं असा मला प्रश्न नेहमी पडायचा. पुनाळची सगळी मंडळी तिच्यावर खूप प्रेम करायची. धोंडू आलीये म्हणजे काहीतरी खायला घेऊनच आली असणार, तेही सर्वांना पुरेल असं, ही सर्वांना खात्रीच असायची. कुणाच्याही वाळल्या काडीला हात लावू नये, कुणाच्या परड्यातील वाळक्याच्या किरळीलाही हात लावू नये, माझी पोरं हेच माझं सोनं, असे सुविचार ती नेहमी सांगायची. तिला अलंकाराचा मोह नव्हता, पण काचेच्या बांगड्या, वर्षाला एक दोन लुगडी आणि खऱ्यातला चोळखण, बस याच तिच्या हौसेच्या गोष्टी. हा खऱ्यातला चोळखण कसा ओळखायचा हे ती मला समजावून सांगत असे. चांदीचे गोठ मात्र ती आवडीनं घालायची. खराब झाले तर बदलून द्या म्हणायची. कष्ट केल्यावर, इमानी राहिल्यावर देव आपल्याला काही कमी पडू देत नाही अशी तिची ठाम श्रद्धा होती. मांगाच्या घरातील काही म्हाताऱ्या आजारी असल्यावर बापूच्या आईच्या हातचं सांबार कोरड्यास खाऊन बऱ्या व्हायच्या अशी त्यांचीही तिच्यावर श्रद्धा होती. तिचं हे सगळं तत्वज्ञान आपसुकच माझ्या स्वभावात आणि आचरणातही आलं. मला कधीही लॉटरीचं तिकीट काढावंसं वाटलं नाही किंवा जुगार खेळावासा वाटला नाही. लबाडी करावी, अप्रामाणिक वागावं या गोष्टी कधीही माझ्या मनाला शिवल्यासुद्धा नाहीत आणि हेच माझ्या आईचे संस्कार. आमच्या घरी भावे गुरुजी म्हणून एकजण भाड्याने राहत होते. ती सांगायची, ते आपल्या खोलीत जेवायला बसताना दाराकडे पाठ करून बसायचे. कधी कधी कुत्रं यायचं तर त्या आईला सांगायचे, आई त्या कुत्र्याला हाकला बरं. त्यावर आई त्यांना सांगायची, गुरुजी अहो जेवायला बसल्यावर आलेल्या कुत्र्याला थोडा तरी तुकडा टाकावा. त्यावर गुरुजींचं उत्तर, अहो आई कुत्र्याला एकदा भाकरी दिली तर त्याला सवय लागेल, हाकला त्याला. मग ते कुत्रं आईच्या हातची कोरभर भाकरी घेऊन जायचं. आणि मग ती म्हणायची, अहो गुरुजी असं वागला तर पोरासनी तुम्ही कसं सांगणार की माणसांवर आणि गुराढोरावर प्रेम करा म्हणून.
आईचं जगणं वागणं माझ्यासाठी एक अफलातून अनौपचारिक शिक्षण होतं. आयुष्यातल्या प्रत्येक क्षणात आनंद शोधणारी ती आनंदयात्री आई होती, माझी आणि सर्वांचीच. आपल्या सुनांना ती लेकीच मानायची. त्यांना एकदाही अपशब्दच काय, पण त्यांना रागावलेलं सुद्धा मी कधी पाहिलेलं नाही. कोल्हापुरात माझ्याकडे आल्यानंतर तिला मोठ्या भावाकडे, पापाकडे म्हणजे दोन नंबरच्या भावाकडे जायचं असायचं. त्यांचं येणं जाणं नसल्यामुळे आणि वागणं व्यवस्थित नसल्यामुळे आम्ही त्यांना दुरावलेलेच होतो. पण त्याचं कसं चाललंय हे पाहून यायची तिला काळजी असायची. त्याचं जरा बरं नाही बाबा, म्हणून त्याची जास्त काळजी वाटते. आईला सगळी पोरं सारखीच बाबा, असं तिचं म्हणणं असायचं. मी कधीतरी मजेत तिला छेडायचो. आईला प्रेम करणारी आणि मारहाण करणारी, दुर्लक्ष करणारी दोन्ही मुलं सारखीच कशी काय? यावर मात्र ती रुसल्याप्रमाणे गप्प बसायची. मग आज टेंबलाई देवीला जाऊन येऊया असं म्हटलं की पुन्हा नटायची. यल्लमा देवी, टेंबलाई आणि अंबाबाई या देवींना भेटल्यावर, अगदी जवळून गाभाऱ्यापर्यंत जाऊन भेटल्यावर तिला अत्यानंद व्हायचा. आयुष्यातले ते सुवर्णक्षणच वाटायचे तिला. तिचं खाणं खूप कमी होतं. अर्धी किंवा चतकोर भाकरी, पालेभाजी, घास दोन घास भात हेच तिचं जेवण. पण एवढ्यावर तिचा दिवसभर प्रसन्न राहण्यासाठीचा उत्साह टिकून असायचा. चुरमुरे, कलिंगड, चिकू, मटणाचे अळणी पाणी या गोष्टी तिला आवडायच्या. आम्ही गावी जाताना हे आवर्जून घेऊन जात होतो. रत्नमालांच्या पर्समध्ये तिच्या औषधाचं एक टिपण असायचंच. शिवाजी पुतळ्याच्या स्टोअर्समधील बीपीच्या गोळ्या आणि सर्वांना वाटण्यासाठीचा ब्रेड बटर असा खाऊ आणि गावात घरी लागणाऱ्या वस्तू, खास करून कपबशी, चिमणी, कंदिलाची काच आणि इतर बाजार करून आम्ही दुचाकीवरून गावी पोहोचल्यावर ती अगदी हरखून जायची. घरातले सगळे लोक एकत्र बसून हसत खेळत जेवावेत, गप्पा मारत बसावे, चार प्रेमाच्या गोष्टी शांतपणे कराव्यात, यात तिला आनंद व्हायचा. पण पुढे प्राध्यापकाची नोकरी सोडून प्रशासनात आल्यावर मोठ्या सुट्ट्या बंद झाल्या. सुट्टीतही काम करावं लागायचं मला. मुलांच्यासाठी, एकूणच कुटुंबाच्या आर्थिक स्थैर्यासाठी खूप कष्ट करायचं असं मी ठरवलं होतं. निवृत्तीच्या शेवटच्या दिवसापर्यंत मी रविवारची पूर्ण सुट्टी फिरून काढलेली मला आठवत नाही. व्हिजिटिंग लेक्चर्स, व्याख्यानं, समाजसेवा, कार्यालयीन कामं यात मी स्वतःला खूप झोकून दिलं. शिकणंही सुरूच होतं. या सर्व व्यापात आईला मी जास्त वेळ देऊ शकलो नाही. जात्यावर दळण्यासाठी बसल्यावर मी तिला जातं ओढायला मदत करायचो. ती ओव्या म्हणताना मी तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचो. मी गावी गेल्यावर ती आजारी असली तरी ती बरी व्हायची. माझ्यावर तिचं नितांत प्रेम होतं. आमच्या सौ रत्नमालाबाई आणि वहिनी यांनी तिची काळजी घेतली. प्रत्येक भेटीत ती म्हणायची, बाळा, आता पावती फाटायला आली आहे, कोपरा राहिलाय, आता सांडायची वेळ आली आहे, असं म्हणत ती अनेक वर्ष जगली. अगदी आनंदी जगली. नातवंडांच्यावर तिनं भरभरून प्रेम केलं. निर्मळ निर्व्याज प्रेम हा तिचा स्थायी भावच होता. एक दोनदा ती गंभीर आजारी होती. पॅरालिटिक होईल असं डॉक्टर म्हणाले होते. पण आपल्या आनंदी स्वभावानं आणि इच्छाशक्तीनं, औषधोपचारानं ती मरेपर्यंत आनंदीत जगत राहिली. आम्हाला आनंद देत राहिली. भेटणाऱ्या प्रत्येकाला माया देत राहिली. तिला आजन्म असंच वाटत राहिलं की मी अजून शाळेतच शिकवत आहे. कधीकधी कोल्हापुरात आल्यानंतर मी विद्यापीठातून उशिरा परत येत असे तेव्हा ती रागवायची. बाळा, आमच्या गावात शाळा पाच वाजता सुटत्या, तुमची शाळा एवढ्या उशिरा का सुटते बाबा, असं ती विचारायची. एकदा तर म्हणाली, मला तुझी शाळा दाखव, मी तुझ्या हेडमास्तरला सांगतो, बाबा शाळा येळात सोडा, तू तुझ्या लेकराबाळात जा आणि आमच्या बाळाला बी सोड, रात होईपतूर थांबू नको. मी तिला कधीही समजावलं नाही. तिला खरंच माझं विद्यापीठ आणि मी काय करतोय ते दाखवायला हवं होतं. कोल्हापुरात ती हौसेने यायची, पण पुन्हा दोन दिवसात वहिनी गावी एकट्या आहेत म्हणून मला सोडा असा तिचा लकडा असायचा. बाबा, एकटी बाई घरात, लेकाकडं चांगलं चुंगलं खायला मिळतंय म्हणून सुनेला टाकून राहिली असं लोक म्हणतील गावात, मला तेवढं यष्टीत बशीव बाबा, असं नेहमी म्हणायची. आई ही सर्वांच्याच आयुष्यात एक वेगळं स्थान असलेली व्यक्ती असते. घराला, नात्यांना, सासरच्या माहेरच्या नात्यांना बांधून ठेवणारी वेल असते. प्रचंड आशावादी होती माझी आई. ती नेहमी म्हणायची, गावात रे उजाडल, असंच नाही राहणार. माझ्या छोट्या मुलाचा बोर्डात दहावीला नंबर आल्यावर ती खूप आनंदी झाली. माझ्या बाळाच्या बाळानं झेंडा लावला, निवडून आला. आणि अशीच प्रतिक्रिया माझा मोठा मुलगा सैन्यात अधिकारी झाल्यावर होती. माझं सोन्याचं पांढरं साहेब झालं, पण त्याला सैन्यात का पाठवायला लागलोय अशी तिची चौकशी असायची. त्यानं सैन्यात जाणं तिला मंजूर नव्हतं. शेवटच्या काळात ती खूप आजारी असताना विद्यापीठात कुलसचिव पदाची मुलाखत देऊन मी उशिरा गावी पोहोचलो. त्यावेळी तिनं माझा हात हातात घेऊन माझ्याशी चार शब्द बोलली आणि माझ्या हातात हात देऊनच तिनं या जगाचा निरोप घेतला. माझ्या जीवनातील तो सर्वात दुःखद दिवस होता. मंगळवार तेरा नोव्हेंबर दोन हजार आठ. जणू माझ्यासाठीच ती निरोप घ्यायची थांबली होती. आईचं खूप वर्ष आनंदी जगणं असूनसुद्धा, मरण अटळ असूनसुद्धा आई आज हवी होती असं वाटत राहतं. तिची आठवण आल्यावर डोळ्यातून आपोआप पाण्याच्या धारा वाहतात.
आयुष्यातले टक्के टोणपे, मान अपमान, गरिबी सगळं सोसून आई एक अर्थपूर्ण जीवन जगली. तिचं जगणं खूपच सुंदर होतं. आपल्या स्वाभिमानी पण तापट नवऱ्याला, माझ्या वडिलांना ती बऱ्याच गोष्टी समजून घ्या म्हणून सांगायची, त्रागा करू नका म्हणून सांगायची. कुणाकडे कसलीच मागणी नसलेली, कुणाबद्दल कसलीच तक्रार नसलेली, फक्त सगळेजण आनंदात राहूया याबद्दल आग्रही असणारी माझी आई एक अजब व्यक्ती होती. तिला या सगळ्या क्षमता देवदत्त मिळाल्या की ती घडत गेली, मला कळलं नाही. पण असंही आनंदी जगता येतं, ज्याला आपण आता कमीत कमी गरजांवर समृद्ध जगणं असं म्हणतो, असं तिचं जगणं होतं. अजातशत्रू, सर्वांचीच आई वाटणारी आई होती ती.
डॉक्टर बी एम हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन आत्ताच आपण ऐकलत. निर्मिती सहाय्य अमृता खानोलकर, सादर करते प्रवीण चिपळूणकर.